नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे या कार्यालयामधून एक परिपत्रक करण्यात आले. या परिपत्रकमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये जे विद्यार्थी काम करतायत सध्या, त्या विद्यार्थ्यांना पेमेंट मिळणार नाही असं या परिपत्रकमध्ये उल्लेख करण्यात आले. तर का पेमेंट मिळणार नाही ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा मित्रांनो, तुम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये सध्या काम करत आहात आणि काही जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये काही विद्यार्थ्यांना पेमेंट मिळालं आहे तर काही विद्यार्थ्यांना पेमेंट मिळालं नाही. तर बघा, आमच्या धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी पेमेंट मिळालं आहे तर काही ठिकाणी अजूनपर्यंत पेमेंट मिळालं नाही. तर म्हणजे बघा, 3 महिने 4 महिने कंप्लीट झाले तरीसुद्धा अजूनपर्यंत एकही रुपया मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये जे विद्यार्थी काम करत आहेत त्यांना एक रुपयासुद्धा पेमेंट मिळालं नाही. तर बघा, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे या कार्यालयामधून हा परिपत्रक का करण्यात आला आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये विद्यार्थी काम करत आहे आणि काम करताना आता हे नवीन परिपत्रक आहेत. या परिपत्रकमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की जोपर्यंत तुम्ही हे काम केलं नसेल तोपर्यंत तुम्हाला पेमेंट मिळणार नाही असं म्हटलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कागदपत्राची पूर्तता करण्याबाबत हे पत्र आहे. दिनांक 23 जानेवारी 2025ला हे परिपत्रक करण्यात आलं होतं जिल्हा कौशल्य विकास विभागाकडून. तर या ठिकाणी आपल्याला सविस्तर बघायचं आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये काम करत आहेत त्या विद्यार्थ्यांना पेमेंट का मिळणार नाही आणि कशासाठी हा परिपत्रक करण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी जावक क्रमांक 9/2025 दिनांक 23 जानेवारी 2025 तर हे परिपत्रक आहे. प्रति सर्व खाजगी स्थापना धुळे जिल्हा. या ठिकाणी लक्ष द्यायचं मित्रांनो, सर्व खाजगी स्थापना धुळे जिल्हा. बघा, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये जे विद्यार्थी काम करत आहे, काही जिल्हा परिषदमध्ये आहेत तर काही सरकारी डिपार्टमेंटमध्ये आहे, कुठेही म्हणजे सरकारी डिपार्टमेंटमध्ये असेल विद्यार्थी आणि काही विद्यार्थी खाजगी संस्थेमध्ये सुद्धा काम करत आहेत. तर खाजगी संस्थेमध्ये जे काम करत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हे परिपत्रक आहे. बघा, जिल्हा परिषद किंवा जे सरकारी डिपार्टमेंटमध्ये काम करत असेल त्या मुलांसाठी हे पत्र नाही, तर जे खाजगी संस्थेमध्ये काम करते त्या विद्यार्थ्यांना पेमेंट मिळणार नाही. तर त्यांनी कोणतं काम केल्यानंतरच तुम्हाला पेमेंट दिलं जाणार आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर विषय बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कागदपत्राची पूर्तता करण्याबाबत हे परिपत्रक आहे. जिल्हा कौशल्य विभाग रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र या कार्यालयामधून हे पत्र आहे. महाराष्ट्र राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष योजनेमार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेमध्ये आपल्या स्थापनेमध्ये उमेदवार रुजू आहेत, परंतु अद्याप CMYKPY, बघा तुम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य जे पोर्टल होते ते पोर्टल सेपरेट होतं, त्या पोर्टलमध्ये CMYKP असं पोर्टल असेल, मध्ये ॲड कॅन्डिडेट, बघा मित्रांनो या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, ॲड कॅन्डिडेट करण्यात आलेला नाही. तर बघा जे खाजगी संस्थेमध्ये जे विद्यार्थी काम करते मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये आणि त्या विद्यार्थ्यांनी काय केले, जो मुख्यमंत्रीचं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जो पोर्टल होता CMYKP या पोर्टलमध्ये ॲड कॅन्डिडेट ऑप्शन त्यांनी ॲड केलं नसेल, करण्यात आलेला नाही, त्यामुळे त्या उमेदवारास आजपर्यंत मानधन मिळणार नाही असं स्पष्ट म्हटले. बघा मित्रांनो, जे खाजगी संस्थेमध्ये तुम्ही काम करताय आणि तुमचं जर तुम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण या पोर्टलवरती तुम्ही ॲड कॅन्डिडेट हे ॲड केलं नसेल तर तुम्हाला आजपर्यंतचे मानधन मिळणार नाही. सदर उमेदवारास नवीन नियमानुसार दिनांक 28 जानेवारी 2025, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं मित्रांनो, दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला वाणिज्य व BCA महिला महाविद्यालय देवपूर धुळे या ठिकाणी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात सहभागी होण्याबाबत निर्देश देण्यात यावे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलंय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये जे खाजगी संस्थेमध्ये काम करत आहे त्यांनी या रोजी खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला वाणिज्य BCA महिला महाविद्यालय देवपूर येथे या ठिकाणी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात सहभागी होण्याबाबत निर्देश देण्यात यावे असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तर बघा जे रोजगार मेळावा आहेत ते कोणत्या ठिकाणी होणार आहे, महिला महाविद्यालय देवपूर धुळे या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत. रोजगार मेळाव्यात सहभागी होणे आवश्यकता आहेत. तर बघा जे खाजगी संस्थेमध्ये जे विद्यार्थी काम करत आहेत त्यांनाच हे या ठिकाणी या रोजगार मेळाव्यामध्ये जायचं आहे.
त्यानंतर सदर उमेदवारास CMYKPY या पोर्टलवर ॲड कॅन्डिडेट करण्यात येईल. तर बघा, या रोजगार मेळाव्यामध्ये काय करण्यात येणार आहे, जे खाजगी संस्थेमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये जे विद्यार्थी काम करते त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी रोजगार मेळाव्यामध्ये गेल्यानंतर त्यांचं जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती ॲड कॅन्डिडेट करण्यात येणार आहे व त्या उमेदवारास 28 जानेवारी 2025 नंतर विद्यावेतन अदा करण्यात येईल. तर बघा, त्या विद्यार्थ्यांना केव्हा पेमेंट दिले जाणार आहे, तर 28 जानेवारी 2025 नंतर विद्यावेतन अदा करण्यात येईल. तर बघा, तुमचं विद्यावेतन आहे हे केव्हा दिले जाणार आहे, तर तुमचं जोपर्यंत तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या पोर्टलवरती ॲड कॅन्डिडेट त्या रोजगार मेळाव्यामध्ये जाऊन तुम्ही ॲड कॅन्डिडेट हा ऑप्शन तुम्ही त्या ठिकाणी ॲड केल्यानंतरच तुम्हाला 28 जानेवारी 2025 नंतर विद्यावेतन अदा केले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, हे तुम्ही या मेळाव्यामध्ये गेले नाही तर तुमचं पेमेंट होणार नाही. जर तुम्ही खाजगी संस्थेमध्ये काम करत असाल आणि तुम्ही या मेळाव्यामध्ये जर सहभागी झाले नाही तर तुमचं या ठिकाणी विद्यावेतन थांबवलं जाणार आहे. तर तुम्ही या रोजगार मेळाव्यामध्ये कंपल्सरी जायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक आपल्या जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी खाजगी संस्थेमध्ये काम करत असेल आणि त्यांना अपडेट मिळाला नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना अपडेट मिळेल आणि ते विद्यार्थी या रोजगार मेळाव्यात ते सहभागी होतील आणि त्यांचं जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या पोर्टलवरती ॲड कॅन्डिडेट करून घेतील आणि त्यानंतर 28 जानेवारी 2025 नंतर विद्यावेतन अदा केले जाणार आहेत. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी कुठलेही भरतीचं असेल किंवा मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणाचं अपडेट असेल तर वेळोवेळी मी या चॅनलवरती अपलोड करत असतो व्हिडिओ. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू आणि जास्त व्हिडिओ शेअर करा. तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व खाजगी स्थापनांनी आपल्या स्थापनेत कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी यांची देयकाची प्रत, स्थापनेची पेन किंवा टेन, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं, पेन किंवा टेनची छायांकित प्रत घेऊन स्वतंत्र फाईल तयार करण्याचे निर्देश प्राप्त आहे. त्या अनुषंगाने आपल्या स्थापनेत कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी यांची देयकाची प्रत व स्थापनेची पेन किंवा टेनची छायांकित प्रत देण्यात यावी. तर या ठिकाणी हे लक्ष द्यायचं मित्रांनो, काय काय मागितलं त्यांनी, पेन किंवा टेनची छायांकित प्रत घेऊन स्वतंत्र फाईल तयार करण्याचे निर्देश प्राप्त झाले आहे. त्या अनुषंगाने आपल्या स्थापनेत कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी यांच्या देयकाची प्रत, स्थापनेची पेन किंवा टेनची छायांकित प्रतसुद्धा या ठिकाणी देण्यात यावी असं म्हटलं आहे या परिपत्रकमध्ये. तर सिग्नेचर आहे बघा, राणी वाकुडे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता, धुळे यांचं या ठिकाणी हे परिपत्रकमध्ये सिग्नेचर करण्यात आले. मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला GR बघायचं आहे. आपण ज्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये आता सध्या काम करत आहोत त्याचं GR भरपूर विद्यार्थ्यांनी आजपर्यंत GR पाहिलं नाही, ते GRसुद्धा आपल्याला बघायचं आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जसं व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाणार आहे. आणि कुठल्याही भरतीचं अपडेट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या भरतीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं आणि वेळोवेळी मी जाहिरातीचे अपडेटसुद्धा या चॅनलवरती देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.